आश्चर्य वाटू लागलं.
हा,
वायू वेगानं पुढे सरसावणारी माझी पावलं तुला पाहता जागीच स्थिर झाली.
आम्हाला पाहता
याला कारण हे अमाप सौंदर्य.
सौंदर्य.
कोण आहेस तू?
चंद्रपूर नगरीची राजकुमारी रत्नप्रिया माझं नाव.
सुंदर.
आमची ओळखी झाली. आपण कोण?
पाताळ भुवन माझं साम्राज्य.
हा,
पाताळ भुवनाचा सम्राट दानव मायासूर.
मायासूर दादा, तुम्हाला माझा पुनश्च एकदा नमस्कार. आपली ओळखी झाली तेव्हा आता तुम्ही माझा मार्ग थांबवता.
ही तुझी माझी पहिली भेट आणि या पहिल्या भेटीत मी तर असं म्हणेन, खऱ्या अर्थानं मला माझ्या जीवनाचा मार्ग मिळाला.
हा, काय काय ते? अहो, तुम्ही योग्य बोललात ना. निश्चितच ही आपली भेट आहे ती पहिलीच भेट आहे, पण आमच्या भेटीनं तुम्हाला मार्ग मिळाला.
हो, याला कारण आहे, जीवनात काही अशा सुंदर युवती मी पाहिल्या, पण असं हे अमाप सौंदर्य पाहण्याचा योग आज प्रथमच माझ्या जीवनात आला.
कोणतं कारण? हा, सौंदर्य. बोलण्याचा अर्थ काय समजावा आम्ही?
ज्यावेळी तुला पाहिलं प्रथम दर्शनी त्या सौंदर्यानं माझ्या मनाचा वेध घेतला आणि ठरविलं जीवनात लग्न करे तर त्या या रत्नप्रियेशीच होय.
हा, काय वे काय हो, आमचं सौंदर्य तुम्हाला आवडलं, मोहित झाला, तुमच्या मनात इच्छा निर्माण झाली, आमच्याशी लग्न करावा, सुखाने संसार थाटावा.
हो.
इच्छा तुमची चांगली आहे.
मग
अहो, योग्य त्यावेळी प्रत्येकानं लग्न केलं पाहिजे ना. तुमच्या मनात इच्छा निर्माण आहे, मग तशी माझ्या सुद्धा मनात इच्छा निर्माण आहे ना, मला सुद्धा लग्न करायचं आहे,
मग फार बरं झालं.
पण ते लग्न मला तुमच्याशी करायचं नाही. हो, माझा नकार आहे तुम्हाला.
रत्नप्रिय,
काय झालं?
नकार हे शब्द माझ्या शब्दकोशात नाही.
हा,
सामोपचारानं जर का माझी इच्छा पूर्ण होत नसेल तर इच्छा कोणत्या तऱ्हेनं पूर्ण करावी हे या मायासुराला ज्ञान आहे.
अहो, आमचं सौंदर्य तुम्हाला आवडलं ना? एक सांगू तुम्हाला, अहो सौंदर्य म्हणजे क्षणिक आहे आणि त्याच्या मागे जर तुम्ही धावत असाल ना, कुठेतरी नाश होईल तुमचा.
लग्न करण्याची तुझी इच्छा नाहीये, लग्न राहिलं बाजूला.
मुळीच नाही, मला लग्न करायचं नाही. हा,
या एकांत स्थळी तुम्हाला सापडली आहे, क्षणाचा संधीचा फायदा घेऊन या सुंदर देहाचा तोरामोळा माया
फायदा का? अरे सैताना, तुझ्या मनातील विचार मला समजले ना. अरे अधर्म आहे आणि अधर्माच्या दिशेने वाटचाल करशील, लवकरात लवकर मरशील, ध्यानी ठेवतो.
मेला तर पण जिवंत असेपर्यंत इच्छा परिपूर्ण करायला मी माझ्या जीवनात प्राधान्य देईन.
हा, अरे तुझी इच्छा म्हणजे परमेश्वर इच्छा नव्हे. तोंड झाला तर जा.
आता इथून केव्हा जाशील?
जाईन पण केव्हा तुझ्या सौंदर्याचा उपभोग घेईन, मनातील इच्छा पूर्ण करेन, तेव्हा तिथून माघारी.
हा? अरे सैताना, प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य असतं. कुणी कुणाशी लग्न करू शकतो. मग ही जबरदस्ती का करतोय?
हे सौंदर्य आणि या सौंदर्याच्या प्राप्तीसाठी हे सारे माझे प्रयत्न चालू आहे.
कशासाठी? हा? मग ते अशक्य आहे आणि मी घाबरणार नाही, कारण माझ्या पाठीशी माझा परमेश्वर आहे. जळी स्थळी काशी पाषाणी माझा देव आहे. आपल्याची रक्षण करते तीच माझी देवता. तो माझा देव चढवून येईल, तुझा शेवट करेल. सुखानं तुला जगत असेल तोंड काळा कर तुझा.
तुला मिळवत असताना तुझा देव जरी इथं अवतीर्ण झाला, देवाची देव देव केल्याशिवाय मायासूर शांत बसणार नाही.
हा? अरे सैताना, मी म्हणजे कोणी मेणाची बाहुली नव्हे. राजघरात माझा सुद्धा जन्म झाला. या माझ्या कलेचं रक्षण मी करू शकते. वेळ पडली तुला नरडीचा घोट घेईन, पण माझी मुक्तता निश्चितच मी करेन.
सांगून जर का ऐकत नसशील तर हा तुझा सुंदर चेहरा एवढा विद्रूप बनवेल की जन्म देणारा बाप सुद्धा तुला ओळखणार नाही.
काय करशील? हं? हो ना? मग हा तुझा कपटी कपटी डाव तुझा, कपटी डाव तुझा, कपटी डाव तुझा. नमवी नमी परिविरती लोळवीण पाया. नमवी नमी नमवी नमी नमविन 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 नमवी नमी परी लोळवीण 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 पाया. डाव तुझा कपटी डाव तुझा, कपटी डाव तुझा. फुल पडे तव महास बघुनी माझ्या. फुल पडे भूल पडे भुल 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 फुल पडे तव महास बघुनी माझ्या, बघुनी माझ्या, बघुनी माझ्या, बघुनी माझ्या, बघुनी माझ्या. कपटी डाव तुझा, कपटी.
एका स्त्रीच्या असहाय्यतेचा फायदा आणि तोच फायदा घेऊन स्वतःची महत्वाकांक्षा पूर्ण करू पाहणारी व्यक्ती कोण? आपला परिचय?
पाताळ भुवन सम्राट माया सूर शिवाच्या देहाला संज्ञा.
दानवेश्वर, दानव कुलात आपला जन्म झाला.
अर्थातच.
ज्या पाताळ भुवनात आपलं वास्तव्य मग या मृत्यूलोकाच्या ठिकाणी येऊन एका स्त्रीच्या मनाविरुद्ध वागण्याचा हट्टहास का धरलाय?
एकाच गोष्टीचं हे अप्रतिम सौंदर्य माझ्या मनात भरलं आणि या सौंदर्याचा आस्वाद घेणं हेच या मायासुराचं ध्येय होय.
पण दानवेश्वर, तू कोणी सामान्य नव्हेस. एका स्त्रीचं सौंदर्य तुला आवडलं, पण जिथं तिनं तुला नकार दिला तिथंच तुला कळायला हवं होतं की तुझे विचार आहेत ते कुठेतरी चुकीचे आहे आणि स्वतःची चूक तुझ्या ध्यानी यायला हवी होती.
राजकर्त्या, हिनं माझ्या इच्छेला नकार दिला आणि म्हणूनच अशा प्रकारचं कृत्य या स्त्रीशी मला करावं लागलं.
मग याच कृत्यामुळे तू काय घडवलास की या मर्तभूमीवर येऊन अरे स्वतःच्या जीवनाचा शेवट ओढून घेतलाय हे विसरू नकोस.
राजकर्त्या, सगळ्या मरणाचा जर का विचार केला असतो तर या मृत्यूलोकात मी केव्हा आलो नसतो. कारण ही स्त्री म्हणजे माझं ध्येय नव्हे, तर तुझ्या सारख्या क्षत्रियांना नेस्तनाबूत करून या मराठा भूमीवर मला माझे अधिकार प्रस्थापित करायचे.
दानवेश्वर, चुकतोयस. स्वर्ग मृत्यू पाताळ त्याला तीन आहे. प्रत्येकाला दोन भाग विभागून दिला गेलाय. या मर्तभूमीवर त्या मानवाचं वास्तव्य आहे आणि या मृत्यूलोकाचं महत्वाचं म्हणजे असं आहे की जे भक्तीला प्राधान्य दिलं गेलं आणि भक्त आणि देव हे नातं एवढं चिरकाल आहे ना की त्याच्यावर मात करण्याचं धाडस जगात कुणी केलं नाही आणि ज्यानं ते धाडस केलं त्यानं आपल्या सर्वस्वाची राख रांगोळी केली आहे.
ज्या भक्ती तत्वावर तुला तुझा पूर्ण विश्वास आहे ते तर तुझा भक्ती तत्व धुळीत मिळवून या राजकर्त्यावर मग हा मायासुर दानव करेल.
दानवेश्वर, माझ्या भक्तीवर माझा ठाम विश्वास आहे, पण त्याही बरोबर एक ध्यानी ठेव.
काय म्हणून
अरे या विश्वात देवापेक्षाही माणसाचं दैव एका मात्रेनं श्रेष्ठ आहे आणि माणसाच्या दैवावर मात अरे जिथं दैवता करू शकत नाही तिथं या दानवाची काय व्यथा घेऊन बसलाय.
माझ्या मनाला वाटलं, बुद्धिमत्तेला पटलं, तेच मी माझ्या जीवनात केलं. माझा मार्ग रोखण्याचं धाडस या विश्वात कुणाला नाही आणि तसा जर का कुणी प्रयत्न केला असेल तर त्याच्या नरडीवर मार हा मायासुर देईल.
याच वेळी राजा ब्रह्मदत्त कोणी वक्तव्याचा भोक्ता नव्हे, तो एक कृतीचा मूर्तिमंत शास्त्र आहे. वारावर वार करून वादळ उठवण्यापेक्षा एका क्षत्रियाची महती काय, एका क्षत्रियाचं तेज काय याची जाणीव करून देण्यासाठी गोमला आहे.
बोला आहे स्वरूपाची.
शक्तिवान युक्ती असेही, शक्तिवान युक्ती इतर जना, इतर जना ना कळे कोण जाणे सर्व, कोण जाणे सर्व. इतर जना ना कळे कोण जाणे सर्व, कोण जाणे सर्व.
हा हा शान किती दिसते फुल पाखरू पाखरू, शान किती दिसते फुल पाखरू पाखरू, या वेलीवर फुलांबरोबर, या वेलीवर फुलांबरोबर, गोड किती हसते फुल पाखरू पाखरू, शान किती दिसते. हा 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 डोळे नाजूक करीती लुक लुक, डोळे नाजूक करीती लुक लुक, गोलमणी जणू ते फुल पाखरू पाखरू, शान किती दिसते.
हा दानवेश्वर, तुझा शेवटही केला असता. एका गोष्टीची तुला आठवण करून देतोय. तू या मृत्यूलोकाच्या ठिकाणी स्वतःच अस्तित्व आणि ते अस्तित्व प्रकट करायला आलायस, पण या मर्तभूमीवर ज्या भक्तीला प्राधान्य आहे त्याची जाणीव तुला करून द्यायची आहे. म्हणून राजा ब्रह्मदत्ता राम भक्त आहे. मग माझी भक्ती किती महान आहे या गोष्टीची तुला जाणीव झाली पाहिजे. या मृत्यूलोकात भक्तीवर मात करणं म्हणजे किती डोईजड होत आहे हे तुला कळलं पाहिजे. म्हणूनच माझ्या देवाची पुन्हा बाणाच्या अग्रभागी घेऊन भक्ती बाजूला केलाय.
राजकर्त्या, जातोय मी इथून, पण एक गोष्ट लक्षात ठेव. भक्ती अस्त्राची प्रेरणा करून मला माघार घेण्यास भाग पाडिलं, पण मायावी विद्येत हा मायासूर प्रवीण आहे. त्याच मायावी विद्येचा उपयोग करून नाही तुला देशोधरीला लाविलं. मायासूर हे नाव.
दानवेश्वर.